नमस्कार मित्रांनो, तर अ, आपण माणसाच्या कपड्यावरून त्या माणसाची ओळख करू शकत नाही मित्रांनो. तर अ, आज मला एक जे गृहस्थ भेटलेत, कारण मी मस्तपैकी भटकंती करत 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 शेताकडे आल्यानंतर एक अ, गृहस्थ मला भेटले आणि त्यांनी मला राजकारणाचं आणि आयुष्याचं विश्लेषण एवढ्या मस्तपणे सांगितलं की त्याच्यामुळे मलाही वाटत होतं की त्यांच्या कपड्याकडे बघून की ह्या माणसाला फक्त अ, याचा व्यवसाय धनगरी असल्यामुळे मला वाटत होतं की फक्त हा मेंढी पालनच करत असेल. तर ह्या व्यक्तीने मला राजकारणाच्या आणि माणसाच्या जीवनातल्या अशा काही गोष्टी सांगितलीत की त्या खरोखर ते आपल्या जीवनातला सार आहे मित्रांनो. तर असे मामा आहेत. मामा, तुमचं जरा नाव सांगा.
शंकर तुकाराम कदम, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हां, आणि हा कोण तुमचा नातू आहे की मुलगा आहे?
नाही, ते मालक आहे.
अच्छा, हे मालक आहेत.
हं, मी कामगार आहे.
अच्छा, तुम्ही मुंबईमध्ये किती वर्ष होता?
प दहा दहा वर्षे.
दहा वर्ष होता. परंतु तुम्ही सांगितलेल्या गोष्टी खरोखर ती आमच्या पिढीनं घेण्यासारख्या आहे.
हो.
कारण अ, तुम्ही ज्या आता गोष्टी सांगितला, भलेही तुम्ही ते राजकारणाचं विश्लेषण असू दे किंवा शेतकऱ्यांचं विश्लेषण असू दे.
ते सगळं आता माणूस कुठला बी जाऊ द्या आणि कुठला बी होऊ द्या, हेच प शंभर टक्के सांगतो, तुम्ही स्टेशनला बसा ना तर इकडे गाडीला कुठल्या बसा, तुमचं निमत तिथं लुबाडलेलं आहे, हेच आहे.
हां,
कुठल्या ठिकाणी बघा, इथून ते मुंबईपर्यंत कुठे बी सांगा तुम्ही मला.
तर अ, या मामांचं असं म्हणणं आहे की आत्ता माणूस सुरक्षित नाही आहे. कुठं जरी गेला तरी चोरी, दरोडा, लुबाडणूक आणि महिलांच्यावरचे अत्याचार हे चालूच आहेत.
ती चालूच आहे, जास्तच आहे.
म्हणजे आपल्यापेक्षा पण ह्या लोकांना किती सहनशीलतेची जाणीव आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो मित्रांनो. आपल्याला काय वाटते की रानोमाळ भटकणारे एखादी व्यक्तीला फक्त तिचं पोटाची खळगी कसं भरणं एवढंच माहिती असते. तर हे सोडूनही राजकारणाचा किंवा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यासाची जी जाण असते ती ह्या व्यक्तींना खूप असते. कारण आपल्यापेक्षा शंभर पावसाळे, काय म्हणतोय काय, आपल्यापेक्षा शंभर पावसाळे त्यांनी खूप बघितलेले आहेत मित्रांनो.
मुंबई सोडल्यापासून मी आता एक आता पंधरा पंधरा वर्ष झाली मी आता ह्या लाईनीत आहे.
बोला. अच्छा.
पंधरा वर्षा लाईनीत ह्या मी पुरं सगळं जग फिरलो.
अच्छा अच्छा. तुम्ही आता ही बकरी घेऊन असंच पुढे कुठे जाणार?
हे असंच इकडे जाणार,
अं, या साईडला पटणगुडी वगैरे इकडच्या साईडला.
ह्या साईडला.
मग तुमची जेवणाची वगैरे सोय संगतीनं जास्त.
जेवणाची संगतीनेच असतं.
तर अ, मित्रांनो, या व्हिडिओला जादात जादा शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. कारण व्यक्तीच्या कपड्यावरती आणि व्यवसायावरती आपण त्या व्यक्तीची बुद्धिमत्तेची कस लावू शकत नाही. कारण त्या व्यक्तीच्या कपड्यावरती आणि रहनसहनवरती त्या व्यक्तीची कुठलीही गोष्ट निर्भर नसते मित्रांनो. तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, लव यू. एका शेतकऱ्यासाठी आणि एका धनगरी राजासाठी हा व्हिडिओ.